नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अडिच लाखांचे गहाळ मोबाईल तक्रारदारास परत. राजूर पोलिसांची पुन्हा एकदा दमदार कामगिरी. राजूर परिसरातून गहाळ किंवा चोरी झालेल्या 10 मोबाईलचा शोध घेण्यात राजूर पोलिसांना यश आलंय. साधारणतः 2,50,000चे मोबाईल संबंधित तक्रारदारांना राजूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातून गहाळ झालेल्या तसेच चोरी झालेल्या मोबाईल तक्रारदारास परत केले आहे. मागील काही महिन्यात राजूर पोलिसांकडून 27 मोबाईल परत देण्यात आले होते. गेल्या काही दिवसांमध्ये मोबाईल चोरी तसेच गहाळ होण्याचे प्रमाण वाढल्याने CEIR या पोर्टलवर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून या मोबाईलच्या लोकेशनचा शोध घेण्यात आला. त्यानुसार राजूर पोलिसांनी 2,50,000 रुपये किमतीच्या मोबाईलचा शोध घेतला. हे मोबाईल नाशिक, संगमनेर, मुंबई परिसरातून मिळून आले. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते मालकांना परत केलंय. या तपासासाठी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस ठाण्याच्या police constable Usha Muthe, Suvarna Ghode, Ratna Kokane, police head constable Barku Gondhe, Navnath Nadekar, Sangeeta Aher, Ashok Gade, police constable Vinayak Kokane, police constable Sambhaji Sangle, police constable Dattatray Parte, Laxman Muthe यांनी विशेष परिश्रम घेऊन शोध घेतलाय. मोबाईल परत मिळाल्यामुळे तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.